भूमिका भाजपचे जोडे उचलण्याची आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. निवडणूक आयोग भाजपच्या पूर्णपणे दबावाखाली असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. निवडणूक आयोग भाजपाची यंत्रणा वापरत आहे असंही राऊत म्हणाले. विधानसभेची मतदार यादी सदोष असतानाही त्याच यादीचा आग्रह का असा सवालही संजय राऊत यांनी विचारलाय. स्थानिक संस्थेच्या निवडणुकीत 51% मतं मिळतील असं बावनकुळे कसं काय म्हणतायत असा सवालही त्यांनी विचारला. याचा अर्थ 51% मतांचा घोटाळा करून ठेवलाय का असा सवालही राऊतांनी उपस्थित केलाय.
निवडणूक आयोगाची भूमिका ही भारतीय जनता पक्षाचे जोडे उचलण्याची आहे. निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा किंवा सरकारच्या पूर्ण दबावाखाली आहे, एवढंच मी सांगतो. विधानसभेतली निवडणूक सदोष आहे, मतदार यादी सदोष आहे, हे स्पष्ट झाल्यावर, उघड झाल्यावर तुम्ही त्याच यादीचा आग्रह धरताय. पण पुन्हा या मधल्या काळामध्ये अनेक ठिकाणी पुन्हा डुप्लिकेट मतदार आलेले आहेत. जसे काल Nashik असेल, आता दिव्याचे दाखवतोय आम्ही, मुंबईतल्या वॉर्डा वॉर्डामधले आम्ही आकडे दाखवतोय. आम्ही काय कार्यकर्ते तुम्हाला काय मूर्ख वाटलो का राजकीय कार्यकर्ते? हा, आमची पदरमोड करून दिवस रात्र आम्ही काम करतो आहोत मतदार यादीवर. निवडणूक आयोगाकडे काय यंत्रणा आहे? भाजपची यंत्रणा वापरते निवडणूक आयोग. निवडणूक आयोग भाजपचा बटेक झालेला आहे. बावनकुळे असं म्हणतायत की उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्हाला 51% मतं मिळणार आहेत. हा कुठून आणला आकडा त्याने? याचा अर्थ 51% घोटाळा त्याने करून ठेवलेला आहे. हा 51% आकडा आणला कुठून? अजून निवडणुका व्हायच्या आहेत, निवडणुका घोषित व्हायच्या आहेत आणि बावनकुळे म्हणतात आम्हाला 51% मतं मिळणार आहेत आमच्या आघाडीला का युतीला. ह्याच्यावरती आम्ही जेव्हा बोट दाखवतो तेव्हा मग हा पराभवाच्या मानसिकतेत, तो पराभवाच्या मानसिकतेत, निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, मग पराभव कोणाचा होतोय आपल्याला कळेल.